तर ह्या जेवणाचं एक वैशिष्ट्य काय असतं भोगीच्या आमटीचं, तर जे आजच्या दिवशी या आमटीला किंवा हे सर्व थाळीला जी चव होत्या ती परत कधी केली तर कधीसुद्धा होत नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एवढी जी तयारी बघताय तुम्ही, हे एवढं काय करून ठेवलेलं आहे, ती तयारी चालू आहे. आज आपलं भोगीचा आमटी करायची आहे, ते भोगीच्या आमटीसाठी. तिला भोगीच्या आमटीमध्ये काय काय लागते सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा हे आहे वांग, यामध्ये तुम्हाला वाटाणा, पावटा, हरभरा आणि या शेंगाची ते उसाळ्याच्या शेंगा असतात या आहेत. इथं आहे शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो, इकडं तुम्हाला कोथिंबीर मिळेल, इकडं तुम्हाला फ्लॉवर, बटाटो मिळेल. आणि जे आपण कोशिंबीर करणार आहे त्या कोशिंबीरसाठी बीट, गाजर, मुळा आणि कांद्याची पात हे आहेत. तसंच यामध्ये आपल्याला भाज्या पण टाकतोय. आपल्याकडे आता आहे चाकवताची भाजी, तर ती चाकवता भाजी टाकणार आहे. आणि ह्या आहे मसाला करून ठेवलेला, यामध्ये गरम मसाला आहे, आलं लसूण आणि मिरच्यांची पेस्ट आहे आणि हे आहे ते खोबऱ्याची पेस्ट आहे. तर आता आपण हे करणार आहे भोगीच्या आमटीची तयारी. तर आपल्या गावाकडे एक म्हण आहे, जो न खाई भोगी तो सदा रोगी. ह्या ज्या भाज्या आपण सगळ्या मिक्स भाज्या असतात याने उष्णता निर्माण करण्यास फायदा होत असतो. त्यामुळे हे ज्यावेळेला सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो त्यावेळेला भरपूर थंडी पडत असते. त्यावेळेस संक्रांती आदल्या दिवशी आपण ही भोगी तयार करत असतो. तर ही भोगी सण करण्याची पद्धती वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. महाराष्ट्रात जरी बघितलं तुम्ही तरी पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात भोगी करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर आता आपण करतो ही पश्चिम महाराष्ट्रातील भोगी करण्याची पद्धत आहे. तर गॅस चालू करून घेतला, पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल टाकले. आता आपण फोडणीची तयारी करत आहे. मोहरी टाकली, जिरे टाकलं आणि आता कांदा टाकत आहे. ते टाकत आहे. तर फ्लॉवर आपण घालत आहे अगोदर पहिल्यांदा फ्लॉवर भाजून घ्यायचा आणि फ्लॉवर भाजून झाला की जे आपलं पावटा, वाटाणा आणि शेवग्या शेंगा ते आता घालायचे.
एकदम मस्त असा वास तीळ भाजलेला. बघू शकताय कसं दिसतंय हे. एकदम मंद गॅसवरती हे चटचटीत भाजून घ्यायचं. तर आपण आता फोडणी एका दुसऱ्या गॅसवर देत आहे. तर त्यामध्ये जिरं टाकलं पहिल्यांदा, लसूण,
आलं लसूण मिरचीची पेस्ट.
फोडणी एका दुसऱ्या गॅसवर द्यायची. हे खोबऱ्याची पेस्ट केलेली ती पेस्ट टाकली. आता आपण जे दुसऱ्या ठिकाणी मसाला केला होता ते मसाला आता इथं मिक्स करायचा याच्यामध्ये. दुसऱ्या ठिकाणी मसाला भाजला म्हणजे एकदम चांगला मसाला भाजला जातोय, त्यामुळे आपण ते दुसऱ्या ठिकाणी भाजला. आणि ते पूर्ण भाजून झाल्यानंतर जे आपण मेन भाजीचं पातेलं आहे आपलं त्यामध्ये ते मसाला मिक्स करायचा. मस्तपैकी एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं. हे पाणी गरम करून ठेवलेलं होतं, ते गरम पाणी आता ह्याच्यामध्ये ओतायचं आपल्याला. थंड पाणी घालणं अवॉइड करा. पाणी सायला अगोदर गरम करून ठेवा आणि ते गरम पाणी त्याच्यामध्ये वापरा. हे चवीपुरतं मीठ ज्या टाकायचं ते मीठ टाकतोय. आणि या आमटीत घालायसाठी कूट केलेलं आहे. या आमटी थोडी अजून उकळून झाली की कूट आमटीमध्ये घालायचं. हे आपल्या बाजरीच्या पिठाची भाकरी चालू आहे आता करायची. भोगीला बाजरीचं पीठ हे उष्णता निर्माण करत असतं, त्यामुळे थंडीच्या दिवसात बाजरीची भाकर खाणं चांगलं असतं. हे बाजरीची भाकरी तेल लावते ते, आणि तेल लावून झालं की आपण आता बाजरी ठेवलेले आहे. हे बघा, हे आपल्या भाकरी तयार झाल्यात बाजरीच्या. अशा मस्तपैकी भाकरी तयार झाली. हे भोगीच्या आमटी संग एक नंबर लागते.
मीच घालायचं.
आणि मित्रांनो, ही आपली भोगी आमटी तयार झालेली आहे. हा कसा कट वगैरे मस्त आलाय.
पावटा, बटाटो, फ्लॉवर, वांग सगळं काय आहे याच्यात. तर आपले जेवणाचे ताट आता भरायला चालू करूया. तर ही आपली बाजरीची भाकरी, भात, लिंबू, त्यानंतर ही भोगीची आमटी, त्यानंतर ही जी कोशिंबीर आहे त्यामध्ये बीट, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर याचा वापर करून कोशिंबीर बनवलेली आहे. ही आपली कांद्याची पात आणि जेवणाचा आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे लोणी. हे लोणी पण खायचं असते याच्यासोबत. आणि अशी आपली थाळी सजलेली आहे पूर्णपणे व्यवस्थित एकदम. तर ह्या जेवणाचं एक वैशिष्ट्य काय असते भोगीच्या आमटीचं, तर जे आजच्या दिवशी या आमटीला किंवा हे सर्व थाळीला जी चव होत्या ती परत कधी केली तर कधीसुद्धा होत नाही. तर हे माहीत नाही का होतं असं, पण होतं असंच. तर चला आता खाऊन बघूया ही आपली भोगीची आमटी कशी झाली. बाजरीचा भाकरीचा घास घेतला, त्यानंतर हे घेतलं. खूपच छान झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये केलेल्या भोगीची आमटी कशी झाली होती कमेंटमध्ये सांगा मला. एकदम अल्टिमेट टेस्ट लागते याची, जे एकदम सुंदर लागतं खायला. आणि अशा प्रकारची आमटी आपण वर्षभर कधी कुर्मा वगैरे करतो, पण ही जी आमटीला भोगीची आमटीची चव येते ती तशी चव परत कोणत्याच आमटीला कधी येत नाही. एकदम मस्त युनिक टेस्ट लागते. गावाकडचा कोणताही सण हा 12 बलुतेदारांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तर भोगीचा सण जो आपण केलेला असतोय तो सण या बलुतेदारांना आपण देत असतो. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनल वीरू लव याला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका पुढच्या.